वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात गुरुवारी आयोजित जनता दरबारादरम्यान मंत्री गणेश नाईक यांनी सांगितले की लोकशाही व्यवस्थेत तक्रार नोंदविणे किंवा आपली मागणी मांडणे हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे. त्यांनी पुढे म्हटले की निवडणूक आयोगाकडे तक्रार करणे चुकीचे नाही, कारण हे लोकशाही प्रक्रियेचा एक महत्त्वाचा भाग आहे. मतदार यादी संदर्भात विरोधी पक्षांनी केलेल्या मागण्या योग्य आहेत आणि निवडणूक आयोग या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यास सक्षम आहे. आयोग या विषयावर पूर्ण तपास करून अहवाल सादर करेल, असेही त्यांनी नमूद केले. मंत्री नाईक म्हणाले की लोकशाहीत पारदर्शकता आणि निष्पक्षता टिकवून ठेवण्यासाठी प्रत्येकाला आपले मत आणि आक्षेप मांडण्याचा अधिकार असणे अत्यंत आवश्यक आहे.
बाब अशी की जनतेच्या अडीअडचणी समजून घेण्याकरता जनता दरबाराचं प्रयोजन आहे. म्हणजे जनतेची कामं चांगले अधिकारी, बहुतांशी अधिकारी निश्चितपणे करतात, परंतु काही आपल्या कर्तव्यापासून दूर गेलेले अधिकारी जनतेची परवड करतात आणि त्या तक्रारी घेऊन लोक इथे येतात. जनता दरबारामध्ये सुद्धा येणारे अधिकारी जवळजवळ 95% अधिकारी सकारात्मक, दिलेली कामं बरोबर त्या ठिकाणी नेऊन जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात आणि या बाबतीत मी समाधानी आहे.
आपण पाहतोय की 700हून अधिक जे कोकण सध्या नागरिक समस्या घेऊन आलेले आहेत, कसं पाहता?
प्रत्येक वेळेला लोकांची अडचण छोटे छोटे आणि ते मॅनमेड प्रॉब्लेम आहे, माणसाने माणसाकरता निर्माण केलेल्या समस्या आहेत. या जर ठरल्या तर या समस्या तिथे संपतील. आणि आज मला आनंद आहे की संपूर्ण पालघर म्हणा, ठाणे म्हणा किंवा navimumbai म्हणा, जवळ 80% समस्यांचं निवारण झालेलं आहे.
खरं तर दादा, आपण पाहतो की navimumbaiमध्ये काही ठिकाणी बोगस मतदार याद्या आणि मतदार संख्या देखील बाहेर येत चाललेली आहे. तर आपण याबद्दल कारवाई करण्यासाठी काही मागणी करणार आहात का?
नाही, नाही, यंत्रणा सक्षम आहे. विरोधक सुद्धा <clears throat> आपल्या आलेल्या शंका कुशंका तिथे त्या ठिकाणी मांडतायत. लोकशाहीमध्ये जनसामान्यांच्या असलेल्या भावनांना वाटचाल करून देण्यासाठी मार्ग मोकळा केला पाहिजे आणि सत्य समोर आणलं पाहिजे. आणि त्याच्यात वावडं काही नाही.
खरं तर नाशिकमध्ये संजय राऊत असं देखील म्हटलं आहे की जे अधिकृत जे घरं असतील किंवा व्यावसायिक असतील यांच्यावर तोडक कारवाई सुरू आहे, ती सरकारने कुठेतरी थांबवावी.
हे बाब अशी आहे की राज्य सरकारने पूर्वी 2015 पर्यंतची घरं, आता तर 2023 पर्यंतची लोकांनी गरजेपोटी घरं बांधली, त्याच्यावर कारवाई करू नये असं म्हटलेलं आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयाची किंवा म्हणजे उच्च न्यायालयाची त्या ठिकाणी धारणा अशी की नाही, ही कामं होता कामा नये. तर शेवटी माणुसकी धर्म लक्षात घेऊन त्याच्यातूनच मार्ग काढण्याचं राज्यकर्त्यांचं कर्तव्य आहे आणि ते करतायत.
दादा, खरं तर आपण navimumbaiचे शिल्पकार आहात. आता आगामी पालिका निवडणुका देखील जवळ येण्याचे संकेत सुरू आहेत, तर कशी भाजपकडून कशी तयारी आणि कशी चाचपणी सध्या सुरू आहे?
आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर सगळ्या याची भाष्य मी करेन. नाही, नाही, यंत्रणा सक्षम आहे.
काही मागणी
विरोधक सुद्धा <clears throat> आपल्या आलेल्या शंका कुशंका तिथे त्या ठिकाणी मांडतायत आणि लोकशाहीमध्ये जनसामान्यांच्या असलेल्या भावनांना वाटचाल करून देण्यासाठी मार्ग मोकळा केला पाहिजे आणि सत्य समोर आणलं पाहिजे आणि त्याच्यात वावडं काही नाही.